सालेकसाचे रस्ते झाले मरणाला सस्ते, विकास केल्याचा दावा करणाऱ्या लोकप्रतिनिधीसाठी बनले आव्हान. सालेकसा तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते पावसाळा लागताच मरणासाठी सस्ते झाले असून या भागात कोणत्या ना कोणत्या ठिकाणी अपघात घडतच असतात. तरी दुसरीकडे येथील लोकप्रतिनिधी क्षेत्राचा विकास झाल्याची बोंबाबोंब करत आहेत. विशेष करून येथील आमदार महोदय ठासून सांगतात की त्यांनी जे केले ते आतापर्यंत कोणीही करू शकले नाही. काच बंद करून फॉर्च्युनर गाडीवर फिरणाऱ्या आमदार महोदयांना हे रस्ते दिसत नसावेत किंवा ते डोळे असून आंधळे बनत असतील कदाचित, असे जनतेकडून बोलले जात आहे. तालुक्यातील जनतेने गेल्या 2019च्या निवडणुकीपासून काँग्रेसवर आपला विश्वास केला असून आतापर्यंतही त्यांचा विश्वास कायम होता. परंतु पावसाळा लागताच रस्ते जीवघेणे झाले व आता जनतेला आपल्याकडून काहीतरी चूक होत असल्याचे कळत आहे. तालुक्यातील चारपैकी चारही जिल्हा परिषद काँग्रेसकडेच, आठपैकी सहा पंचायत समिती क्षेत्र काँग्रेसकडेच, मग आमदारही काँग्रेसकडेच व लगेच निवडणुकीत खासदारही काँग्रेसकडेच, मग तालुक्यातील ग्रामीण रस्त्याची अवस्था अशी कशी, अशा केविलवाणी प्रश्न निर्माण होत आहे. तालुक्याचा विकास केल्याच्या बोंबाबोंब ठोकणाऱ्या लोकप्रतिनिधींशी जनतेतर्फे विनंती केली आहे की सर्वांनी ज्या भागातून ते निवडून आले त्या भागाच्या रस्त्याची चौकशी करावी, नंतरच विकासाची भाषा बोलावी, नाहीतर जनता आता तुम्हाला जबाब दिल्याशिवाय राहणार नाही. खोटेनाटे प्रचार करून पैशाचे आमिष देऊन मते घेणाऱ्यांसाठी आता हेच रस्ते आव्हान ठरत आहे.